नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MR Academy YouTube चॅनलमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण राज्यामध्ये होणारी अंगणवाडी मुख्यसेविकेसाठी अत्यंत महत्त्वाचे प्रश्न आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि MR Academy YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला प्रश्न असा आहे, नुकतीच कोणत्या राज्यात राष्ट्रपती राजवट लावण्यात आली आहे? नुकतीच कोणत्या राज्यात राष्ट्रपती राजवट लावण्यात आली आहे? तर मणिपूर. सी ही ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 2 नंबरचा असा आहे मित्रांनो, आतापर्यंत कोणत्या राज्यातील राष्ट्रपती राजवट सर्वाधिक काळ टिकली होती? तर जम्मू काश्मीर या राज्यामध्ये. तर सी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक या ठिकाणी 3 नंबरचा असा आहे मित्रांनो, भारतातील सर्वात पहिला कोणत्या राज्यात राष्ट्रपती राजवट लावण्यात आली होती? भारतातील सर्वात पहिली कोणत्या राज्यात राष्ट्रपती राजवट लावण्यात आली होती? तर पंजाब या राज्यामध्ये. बी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 4 नंबरचा असा आहे मित्रांनो, खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आतापर्यंत राष्ट्रपती राजवट एकदाही लागली नाही? तर छत्तीसगड. एक हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. एक हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 5 नंबरचा असा आहे मित्रांनो, मुंबई सेंट्रल या स्थानाचे नाव बदलून नवीन नाव कोणते ठेवण्यात आलेले आहे? तर नाना जगन्नाथ शंकर शेठ टर्मिनल्स असे नाव ठेवण्यात आलेले आहे. सी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 6 नंबरचा असा आहे मित्रांनो, सोनेरी क्रांती कोणत्या क्षेत्राशी निगडीत आहे? तर वरील दोन्हीही, फळे आणि मध या वरील दोन्हीही. डी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 7 नंबरचा असा आहे मित्रांनो, आतापर्यंत अंडर 19 T20 world cup भारताने किती वेळेस जिंकले आहे? तर 7 वेळेस जिंकलेले आहे. ए हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 8 नंबरचा असा आहे मित्रांनो, नुकताच दिल्ली विधानसभा निवडणुकीमध्ये कोणत्या पक्षाला बहुमत मिळालेले आहे? तर भारतीय जनता पार्टी या पक्षाला बहुमत मिळालेले आहे. सी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 9 नंबरचा असा आहे मित्रांनो, जागतिक युवा बिमस्टेक शिखर परिषद कोणत्या राज्यात आयोजित करण्यात आली होती? तर गुजरात या राज्यामध्ये आयोजित करण्यात आली होती. ए हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 10 नंबरचा असा आहे मित्रांनो, नुकताच भारताने अंडर 19 विश्वचषक स्पर्धा महिला संघाने कोणत्या संघाचा पराभव करून जिंकली आहे? तर साऊथ आफ्रिका या संघाचा. ए हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 11 नंबरचा असा आहे मित्रांनो, अंडर 19 विश्वचषक क्रिकेट स्पर्धेचं यजमानपद कोणत्या देशाकडे आहे होते? तर मलेशिया या देशाकडे. ए हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 12 नंबरचा असा आहे मित्रांनो, भारताचे माजी प्रधानमंत्री डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या वयाच्या कितव्या वर्षी निधन झाले? तर 92व्या वर्षी डॉक्टर मनमोहन सिंग यांचे निधन झाले. डी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे.
प्रश्न क्रमांक 13 नंबरचा असा आहे मित्रांनो, देशातील पहिला डिजिटल संग्रहालय खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर पुणे या जिल्ह्यामध्ये आहे. बी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 14 नंबरचा असा आहे मित्रांनो, राष्ट्रीय काँग्रेसचे पहिले अधिवेशन खालीलपैकी कोणत्या ठिकाणी घेण्यात आले होते? तर मुंबई या ठिकाणी घेण्यात आलेले होते. डी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 15 नंबरचा असा आहे मित्रांनो, यंदाच्या प्रजासत्ताक दिनी एकूण किती पद्म पुरस्कार देण्यात आले होते आहे? ते या ठिकाणी 139 पुरस्कार देण्यात आले होते. बी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 16 नंबरचा असा आहे मित्रांनो, नुकताच पार पडलेले खो खो विश्वचषक स्पर्धा कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती? तर दिल्ली या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती. सी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 17 नंबरचा असा आहे मित्रांनो, वन तोंडीवरती बंदी घालणारा जगातील पहिला देश कोणता? वन तोंडीवरती बंदी घालणारा जगातील पहिला देश नॉर्वे हा आहे. बी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 18 नंबरचा असा आहे मित्रांनो, नागरी सेवा स्पर्धा सुरू करणारा जगातील पहिला देश कोणता? तर जगातील पहिला देश चीन हा आहे. डी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 19 नंबरचा असा आहे मित्रांनो, नुकताच पार पडत असलेला प्रयागराज या ठिकाणचा जो कुंभमेळा आहे तो किती वर्षानंतर आयोजित करण्यात आला होता किंवा येतो? तर 144 वर्षानंतर. डी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 20 नंबरचा असा आहे मित्रांनो, काल पार पडलेल्या दिल्ली विधानसभा निवडणुकीमध्ये एकूण विधानसभेच्या सीट्स किती आहेत? तर एकूण विधानसभेच्या सीट्स 70 इतक्या आहेत. बी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 21 नंबरचा असा आहे मित्रांनो, भारत आणि पाकिस्तान या दोन देशात कोणती रेखा तयार करण्यात आली आहे? तर रेड क्लिफ रेखा भारत आणि पाकिस्तान या दोन देशामध्ये तयार करण्यात आली आहे. एक हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 22 नंबरचा असा आहे मित्रांनो, 66वी आवृत्ती महाराष्ट्र केसरी स्पर्धा खालीलपैकी कोणत्या स्पर्धकाने जिंकली होती? तर सिकंदर शेख या स्पर्धकाने जिंकली होती. बी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 23 नंबरचा असा आहे मित्रांनो, महात्मा गांधीजी यांचे आध्यात्मिक गुरु खालीलपैकी कोण होते? रामचंद्रजी हे आध्यात्मिक गुरु होते. एक हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 24 नंबरचा असा आहे मित्रांनो, 67वी नुकतीच पार पडलेली महाराष्ट्र केसरी स्पर्धा कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती? तर अहिल्यानगर या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती. डी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 25 नंबरचा असा आहे मित्रांनो, राष्ट्रीय पाणथळ दिन कोणत्या तारखेला साजरा केला जातो? राष्ट्रीय पाणथळ दिन कोणत्या तारखेला साजरा केला जातो? तर 2 फेब्रुवारी या तारखेला साजरा केला जातो. बी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे.
प्रश्न क्रमांक 26 नंबरचा असा आहे मित्रांनो, जागतिक संगणक साक्षरता दिन कोणत्या तारखेस साजरा केला जातो? जागतिक संगणक साक्षरता दिन हा 2 डिसेंबर या तारखेला साजरा केला जातो. एक हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 27 नंबरचा असा आहे मित्रांनो, आंतरराष्ट्रीय चहा दिन कोणत्या तारखेला साजरा केला जातो? आंतरराष्ट्रीय चहा दिन हा 15 डिसेंबर या दिवशी साजरा केला जातो. एक हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 28 नंबरचा असा आहे मित्रांनो, जागतिक पाणथळ दिन कोणत्या तारखेला साजरा केला जातो? जागतिक पाणथळ दिन हा 2 फेब्रुवारी या दिवशी साजरा केला जातो. ए हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 29 नंबरचा असा आहे मित्रांनो, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मूकनायक पारितोषिक कोणत्या तारखेस सुरू केला होता? तर या ठिकाणी 31 जानेवारी 1920 साली केला होता. ए हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 30 नंबरचा असा आहे मित्रांनो, आंतरराष्ट्रीय सूर्यदिन कोणत्या तारखेला साजरा केला जातो? आंतरराष्ट्रीय सूर्यदिन हा 3 मे या दिवशी साजरा केला जातो. ए हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि MR Academy YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. उद्या भेटूया नेक्स्ट व्हिडिओ. नमस्कार.